नमस्कार मंडळी, कसं आहे? तर तुमचं स्वागत आहे आजच्या नवीन युट्यूब ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही जाणार आहोत एकवीरा आईच्या दर्शनाला आपल्या बबड्याला घेऊन, कारण त्याचा जायवाल करायचा आहे. आमचं नवस वगैरे नाही, पण घरी करायचं आहे, तर बरं एकवीरा आईच्या इथेच करू जायवाल. तर आता थोड्या वेळातच आम्ही निघणार आहोत आणि आमचा दुसरा ब्लॉगर पण इथे आहे, बच्चू छोट्या पण आलाय. वा वा, एकवीरा आईची टोपी घालून, वा. तर चला, आम्ही लवकरच आता इकडनं निघू आणि डायरेक्ट भेटू एकवीरा आईच्या मंदिराजवळ. चला गाईज, तर आपला बबड्या पण मस्त रेडी झालाय. हा बघा, हे बघा ब्लॉगर. अरे तो बघ किती खुशी आहे. अरे वा, आई मागे उभी राहा. तर फायनली आम्ही निघालो आता कार्ल्याला जायला. गाडीत बसलोय, आपल्यासोबत भाऊ आहे, बबली आहे, सोनू आहे, ताई आहे आणि आपला बच्चू. घरातून निघाला निघाला, गाडीत बसला आणि डायरेक्ट झोपलाय. तर आपला बाबड्या वगैरे दुसऱ्या गाडीत येतोय आणि त्याच्या मामाची गाडी पण आहे, ते तिकडनं डायरेक्ट येणार आहेत. अरे उठला, <laughs> मला वाटलं झोपला तू. तर चला, नाटक करतो बहुतेक. तर आता निघालोय, रस्त्यातच आहे. चला तर भेटू आता डायरेक्ट आपण कार्ल्याला. चला तर गाईज, फायनली आम्ही पोचलो एकवीरा आईच्या मंदिरापाशी, आईच्या मंदिराजवळ. सरळ घ्या. पण एकवीरा माते की, एकवीरा माते की. तर चला आता पटापट रूम मध्ये जाऊ, तिथे जेवण वगैरे, जेवण बनवायची तयारी करू. झोपून उठलास काय? चला, बच्चू पण झोपून उठलाय. तर जाऊ डायरेक्ट आता रूमवर. त्याच्यानंतर आपण जाऊ आईच्या, एकवीरा आईच्या मंदिरात वरती. चला गाईज, आम्ही पोहोचलो इकडे आणि हे डान्सर बघा. आ आ वा वा, हे आमचा उघडा पोऱ्या. ही पोल पोल, आमची पोल. आगीशवाले, आगीशवाले, डंगाडा कर, डंगाडा कर, डंगाडा कर, डंगाडा कर. पैसा पैसा काढला, पैसा काढला. चला बाबा बाबा बाबा, कल्याणीने जोर घेतले इकडे बघ. इकडे बघ कसली जोर घेतले, इकडे बघ कसली जोर घेतले.
ना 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 बाबा ना. वा, इकडे काय आहे? या पोल्या काय काय बोलतो ना, पुऱ्या पुऱ्या. इकडे पुऱ्या जातात. अ कंटाळला बाबू, कंटाळला. काय इकडे कलेजी फ्राय चालू आहे. कुक बघा कसला डेंजर. इकडे मटन धुताना अजून वास घेते बघ कशी वास घेते. आया आया, का पटत नाही का मटन? शी गप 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 आगाव. प्राजक्ताने कलिंगडा किती खाले आणि बाबा बाबा. आज इकडे कोणाचा तरी नवस घेऊन चालल्यात बालाचा. आणि इकडे नाचतोय आपला बाबू. हे बघा वा. ए! अरे वा, तू मोबाईल ठेव. नाच बाबू नाच. ए!
ए बाबडी ए.
हम्म. ऐ, कसा घेतला दर्शन? मजा आली, मजा आली. ए, चला चला, आता वरती जाऊ, चला वरती जाऊ. तो खाईल.
मी तर चाललो पप्पा वरती.
थांब.
डोक्यान घाल बाई, त्याच्या डोक्यान घाल आता. उलटी घातली. या आता. चला.
चलो चलो चलो, ते पाठीमागे आहे ते. ए तू हो पुढे चल. चला आता आमचं दर्शन होईल आईचा. वाव, मामा कुठे? कसं करता कसं करता? ही बघ दीदी, ए आई, आई बोलवते. बघ मामा, रास ब्लॉगर आला रास. ओय गाईस, तर आमच्या ताईचा पण जायवाल करायचे. नवस घेऊन आला जायवाल करायला.
काय मस्त दिसतं पण.
लय भारी. इथं पण केस उरून टाकू, जायवाल करू. राहू दे ना, नावी आहे तिथं. नवऱ्याला बरं नवस केलता. ओ भाऊ, ही बघा इथे नाटका काय चाललंय बघा, ही बघा. अरे काय बोलता ते सांगता केस काढायचं बरं इथं. ए पुढे या, नंतर नंतर, गर्दी आहे गर्दी आहे गर्दी आहे, चल. ए चल चल चल, राहू दे, तो चालतच जायला आता द्यायला. ये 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 ये. ए बच्चू, नाटकं नाही करायची हा आता. ए दादाला उंदीर दे, छोटू दादाला उंदीर. ए पप घे, पप घे. ए बबड्याला पप घे, पप दे, पप दे. अरे वा, तो आला. कंटाळला कंटाळला. तुझी चाल राहणारच ना तो पण. ए ए बबडी, हाय. ए बबड्या, येडा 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 येडा. तुम्ही जोड्यानच घ्या दर्शन. चलो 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 चलो.
क्यूट क्यूट दिसत.
इथे दाखव, इथे दाखव.
शिधा दक्षिणा घ्या, मामाचा मान घ्या.
ओय,
तो 700 रुपये घे, शिधा दक्षिणा घ्या.
आता नको, नंतर घे. बाय मोठ बारक्या माझ्या कार.
बरोबर घ्यायला लागलं.
अहो नाही भाई, चिटकलेलं आहे.
पकड ना आता. ओय.
कार कार ना, कार ना.
ए,
कार ना बाबा.
काशील घे.
काय?
आवडी झाली असेल.
शिधा दक्षिणा घ्या ना.
तुमचा शिजलेला, आमचा शिजलेला बघ.
700 रुपये घे.
कोण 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 कोण?
बाळाचे वडील कोण आहे?
इथं इथं या बाजूला.
हो, तुमचं पण गाड्याच आहेत ना? अहो वाटे आम्हाला लागते ना, हातावर द्या ना, हातावर.
कारण लवकरच. कोण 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 कोण?
मामाचा मान घे 2.
हो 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 हो, यो बघ काय.
ती पिशवी होती ना तुझ्या तो, त्याच्यात मिठाई टाक आणि मिठाईच्या बॉक्स मध्ये कालवा.
बरं वाटलं सर आता.
त्याला दे वरती आता.
ते घे करणार करणार त्याला तो दिसत.
ठेव त्याच्यात टाका. हा, मामाचा मान घे.
हो हो. कसं यायला पण.
याची पण टाकली,
हो.
तुझी पण. करण मामा याला, करण मामा यो.
हे कर नाही केस घे.
हात घे.
ते कुठे घेता? घरी घरी दाखवा ना.
हा.
घरी वाच्या पाण्यात सोडायच्या इकडे जाताना.
टकलू.
ए,
कुठं देऊ का? हा, आहे ना.
काय हो, का आला? दिलं दिलं दिलं.
जवळ ना.
दिलं.
अहो मामाचा मान 200 रुपये घ्या.
200 200 वापस घेतोय.
मामाचा पण 200 रुपये मान, मामीचा 500 रुपये.
मामी कोण? मामी जाऊन 500 म्हणतो बा.
मामी आहे कुठं?
चला चला.
एक मिनिट, एक मिनिट, बाजू बाजू बाजू.
ए ना मंदिरात नेऊ चला.
ए बघू. माग लाल झाले अख्खा डोका.
ए चाटी चाटी, ओय कसला भारी दिसत बाबा बाबा हिरो माझ्या यायचं तुला. ये ये, चल जाऊ. असं शांत राहिला. ए टकल्या, ए टकल्या, ए टकलू टकलू, लावली वाट लावली. काय हा गाव बाबा बाबा, ही नुसती काळजा खाते. काय धन्यवाद.
ओ नवरा, नवरा तुम्हाला बोलवतो कालची खायला. हे नवरा आले बघ. जावाय ना दे, जावाय ना दे. घ्या घ्या, कंबा भरा कंबा. सोनू काय आला बाई? जेवत नाही? जा जेव जा. मग प्रसाद घे, घे घे प्रसाद घे. अरे घे. चला बच्चू, दारू चढली का? मग असं लोटत का? हा का लोटत असा?
अरे तेल
थंडा पिला, थंडा पिला तरी चढली. हा कसं चालतो बघ. आया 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 आया. अरे हो बेवडा. अरे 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 सामान पडला. किती पिली? 4 दारू पिली. पॅन्ट पण पडली बघ. उचल उचल. चल तिकडे नको, गाड्या चालतात. चल चला. ए छोटू, ए छोटू, इकडे इकडे ये लवकर. ए याला नेता का तुमच्या घरी? ए माऊच्या सोबत चालला?
दुकानात चालले आम्ही, दुकानात चालले.
बाबा 100 रुपये दिले माऊनी. कुणी दिले पैसे?
मी नाही ना.
पैसे कोणी दिले? माऊ कोटी बोलते. पप्पांनी दिले ना? पप्पांनी दिले का?
नाही. ए, किट्टू किट्टू असं नसतं.
घ्या घ्या.
किट्टू किट्टू तुझा पण, तुला पण दिले ना, तुला पण दिले.
ए बच्चू दे. छोट्याला दिल्यात ना ते, छोट्याला दिल्यात ते दे. जा
मम्मी दिले ना तुझे पैसे.
जा. ते बघ माऊ दम देते बघ. 1 रुपया पण ना दिला.
हाय.
काढा 500 रुपयाची नोट काढा काढा.
200 रुपये दिले, 200 रुपये दिले.
आऊ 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 आला.
दे याला दिले.
आऊ आऊ रडतोय. आया आया आऊ रडतोय.
भाऊ 6000 मग तो
6000 मावशीला दे.
मावशी भिकारी.
तू लहान आहेस का आता? तू बापड्या अजून लहान आहे, छोटा आहे तू अजून.
बापरे, आज लहान आहे रे. हा
दुसरा बोल, दुसरा.
माझ
खाऊ काय घेतला तुम्ही? खाऊ काय घेतले? हे काय घेतले बघू? काय घेतले खाऊ?
हे बघ, 50 रुपये नेतात.
तो कोणा कोणाला कोणाला दिशी? हो ताई, तुम्हाला कुठला खेळला पाहिजे? ते नको. ये जा डाबरा आता लग्नाला कामा येईल. तुला राज काय बी दिसतोय का?
मला थांब ना, त्याला काय तिला काय नाही दिसला ना, त्याला लगेच घ्यायला पाहिजे.
बस. ए थांब. ए हे घेतले ना तुला आधी अगोदर घेतले ना, तलवार घेतले ना तुला माईनी?
दुसरा दुसरा बघ काहीतरी जे असेल त्या नको घेऊ.
दुसरा बघ, घेतलेल्या वस्तू नाही बघायच्या. तो आता दुकानात बघल आता.
हे तुला काय भांडुकले?
करण बघत आले.
ओ नाही, किती किती होलीला किती जमलं?
दुसऱ्याला माहित कोण.
होलीला जमलेलं किती?
होलीला पोरांचं 3-3 हजार, बायकांचं 5-5 हजार.
मग सगळी इकडं एकवीरेला आली काय?
सगळे एक वर्षी काढलं पण हजार हजार काढलं पण
नाद केला नाद. आम्हाला वाटलं कोणाला तरी घेऊन आलं नवसाला.
ना. जावयांची आमचे बस आहे, ते घेऊन आलो.
मस्त, ती पण फुकार झाली असेल.
नाही, तिच्या भारा दिला आम्ही.
<laughs> बारा बारा दिला का?
हा?
<laughs>
मी त्याच सांगता.
चला तर गाईज, आमची शॉपिंग वगैरे झाली, खूप मजा केली आणि आता चाललो आम्ही घरी. बच्चूला पण ट्युशनला जायचं ना बच्चू, पार्टी आहे बोलते बच्चूची, म्हणून बोलते पटापट चला. तर चला आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.
त्याला बोलतो
ए बबडी,
ये ये बच्चे हम क्या ये ये
ए लगे ये करायला ही पण सुरुवात लगे.
उलटी घातले. खाली घे खाली.
हा, ते बघ काय करतात बघ.
हे तिकडे बघ, तिकडे बघ काय करतात, तिकडे बघ. काय काय ला डोक्याला तुझे अम्मा, काय डोका दुखत, डोका दुखत?
आई हाताला धरून ए घे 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 घे. ओ वरला पाच.
हा, काय पाहिजे थांब. बाबा बाबा बाबू बाबू बाप्पा बाप्पा
जरासं बरोबर.
ते नेता कुठं सांगतो तू तुमचीच.
हो हो, झाला झाला, द्या चला द्या चला.
घबरे बोत्रिया.
चोराचं नाही, फिर से उसको देने का. पकड़ा पकड़ा पकड़ा, ए कातरा नीचे डाल, ऊपर से किधर.
ए पकड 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 लवकर. गिन लो गिन लो गिन लो, गिन के रखो. ए सगळं मोजून ठेवा. पंकुडी तुला किती भेटलं? अरे पंकुडी रडली तुला. ए पंकुडीला काना दिला रे.
पंकुरीला दिलाच ना. ए ए पंकुरीला द्या आता, आता पंकुरीला द्या.
हा तिला दिला काना. घे ठेव. हा आता तो एक घे, चल. त्याच्या खाली पडला बघ.
यो पकड, खाली गेले बघ
तिला भेटला ना तर रडायला लागली.
खाली. ए उसके ऊपर का नहीं लेने का, नीचे गिरा हुआ लेने का. ए ये
ऐ आता उचल घे.
ए आता ये, आता ये, तुला तुलाच. ए आता तुला द्यायला आणतो ये.
काय गोंगार बाबा बाबा. ए ती तू ये, तू ये.
आता तुला द्यायला सांगतो. ए ते तुला पाठवू पुऱ्या हिला हिला तू ये आता.
रागावली बाबा बाबा. मच्छी मार्केट, मच्छी मार्केट.
ए आता पाठ, ए उसको ज्यादा दे दो, उसको ज्यादा दे दो.
ए, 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 रुक. अरे नीचे गिरने दो, खाली पडू दे ना. अरे कमाल है.
अरे नीचे गिरेगा वो उठाएगा. ए नीचे गिरेगा ना उसको उठाने का,
ए नीचे गिरेगा वो. अरे बाबा,
ऊपर से उठाने का नहीं, जब नीचे गिरेगा उसको उठाने का.
अरे तू पण उचल. खाली पडती ना, नीचे गिरेगा तभी. हा
तू तयारीन रा बाय, तू तयारीन रा.
काय तरी पण ना सुधारणारी पोरा. अरे लपड करू नका.
हा, यो बघ, यो बघ.
हे किती झाले मोज ते मोज. हे किती आहेत बघ, बरोबर आहेत ना? हे तो काढला का? ए तो काढ, खाली पडलेला.
पंकुडी काय चालले? पंकुडी काय चालले? अरे हो, लपडा नको पंकुडी.
पंकुरीने पकडलं ना आता.
आता पंकुडी खुश. ए, खाली गेलेला काढ. तुझा काय आहे? काय आहे तुझ्या नाना? ए ए, कान दुखतो त्याचा, कान दुखतो.
थांब, थांब, आता सगळे घ्यायचं. पोरं घ्यायचं ना आता. काय का?
काय बाला? अरे ए, येड्याव. अरे हो, जरा दमन जा. ए, हे बघ, हे बघ, आहे किती? हे बघ इथे. ए, पंकुडी जिंकली, पंकुडी जिंकली. हे बघ. अभि खालो, आता खालो.
ए, अभी खाओ.
ए, खालो अभि खालो. कसं लागतं बच्चू?
ए, सबको.
हे कसं लागतंय? भारी.
सबको मिला.
एक नंबर.
ए, त्याला पण दे.
ए, त्याला दे. हा, दिला.
ए, त्याला भेटला की मागच्या.
पंकुडी, पंकुडी, काय झाला आता? खुश?
उसको मिला.
खुश ना? आया आया, रागावली रागावली. हे आमचा शेट एकटाच खेळतोय. चला बच्चू, चल तुषारला, चल आता चला. लाडू आहे, लाडू का निघले? ए, अरे लाडू आणले ते बघ.
जे बायका त्याला दे पोराला. त्या पोराला.
चला चला. ए, तू कुठला रे?
नाना बोल नाना.
काय बोलता? काय नाही मग? चला चला चला. ए तुषारला, चला चला लवकर. चला, बाय बाय कर छोटू, छोटू बाय कर.
बाय कर.
बाय.